आध्यात्मिक कोण? जी व्यक्ती प्रत्येकाचे हृदय हे देवाचे मंदिर आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात भगवंत वास करतो हे मानते, ती आध्यात्मिक. जी व्यक्ती शारीरिक आरोग्याची काळजी घेते ती आध्यात्मिक. ईश्वराने आपल्याला माणूस म्हणून जन्म दिला आहे तर माणसांशी माणसांसारखे वागते आणि आपली नैतिक जबाबदारी पार पाडते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती नुसतेच पोथी पुराण वाचत नाही तर वाचून आपल्या जगण्यात उतरवते ती अभ्या आध्यात्मिक. ज्या व्यक्तीला वरिष्ठांच्या आणि कनिष्ठांच्या प्रती आदरभाव असतो ती आध्यात्मिक. जी व्यक्ती आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये असं वागते, दुसऱ्यांच्या भावना समजून घेते आणि इतरांच्या चांगल्या गोष्टींचा आदर करते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती वेद वाचण्यापेक्षा दुसऱ्याच्या वेदना वाचते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती आपलं काम प्रामाणिकपणे करते, उच्च नीच भेदभाव न करता सर्वांशी समभावाने वागते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती आधी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडते आणि सामाजिक कर्तव्य पार पाडते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती मुक्या पशुपक्ष्यांवर आणि निसर्गावर देखील प्रेम करते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती निरपेक्षपणे सत्कर्म करते, निस्वार्थीपणे सर्वांशी सेवाभाव ठेवते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती जे जे आपल्याला चांगले मिळते आणि ज्यांच्यामुळे मिळते त्यांच्या प्रती सदैव कृतार्थ भाव ठेवते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती प्रत्येक चांगल्या गोष्टीचे विना अपेक्षा कौतुक करते आणि प्रत्येकाशी सद्भावाने राहते ती आध्यात्मिक. जी व्यक्ती ग्रंथातील आणि संतांचे विचार आचरणात आणून आधी स्वतः त्याप्रमाणे वागते, मग दुसऱ्याला सांगते, आधी केले मग सांगितले ती आध्यात्मिक. जी व्यक्ती आपण या समाजाचं काही देणं लागतो आणि ते आपण दिलेच पाहिजे अशी मानसिकतेने वागते ती आध्यात्मिक. ज्या व्यक्तीच्या मनात आपल्याबरोबर इतरांची देखील प्रगती होवो हा भाव असतो ती आध्यात्मिक. जी व्यक्ती सरळ मार्गी आणि मनाने निर्मळ असते आणि वागते ती आध्यात्मिक.
जी व्यक्ती आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका या संत वचनाप्रमाणे वागते ती आध्यात्मिक. थोडक्यात, जी व्यक्ती सकाळपासून रात्री झोपेपर्यंत नित्यकर्म कर्तव्य पारदर्शक पद्धतीने पार पाडते ती आध्यात्मिक. श्री स्वामी समर्थ.